माझे नाव प्रियंका निलेश भोईर. आज मी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल दोन शब्द बोलून दाखवणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस्य सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. या घोषणा ऐकल्यावर आजही सगळ्यांची छाती अभिमानाने भरून येते. असे आपले राजे आजही शेकडो मराठ्यांच्या मनावर अधिराज्य करत आहेत. गुलामीमधून मुक्त होऊन जीवाचा भंडारा करून रयतेचा स्वाभिमान व अस्मितेचं रक्षण करणारा एकमेव राजा. ज्या काळी देव देखील सुरक्षित नव्हते त्या काळी देवाला देखील संरक्षण देणारा मर्द मावळ्यांची फौज उभारणारा महाप्रतापी राजा म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. कोटी देवांचे अब्जावधी मंदिर असताना पण ज्यांचे एकही मंदिर नसताना जे अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांना छत्रपती म्हणतात, त्यांना छत्रपती म्हणतात. शिवरायांना स्वराज्य निर्मिती करता आली ती म्हणजे मावळे आणि योग्य साथीदाराच्या सोबतीने. प्रत्येक प्रसंगी मावळे जिकिरीने पुढे आले आणि शिवरायांसाठी स्वराज्यासाठी पर्यायाने प्राणांचे मोल चुकवले. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, प्रतापराव गुजर व मुरारबाजी हे शूरवीर तर स्वराज्याच्या स्वप्नासाठी धारातीर्थ पडले. आता मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज या नावाचा अर्थ सांगते. छ म्हणजे छती सतीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीस तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांनंतरही अनेक राजे झाले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज. याचे कारण त्यांच्या स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कलंक चारित्र्य. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. त्यांनी सर्व धर्मांना समान न्याय दिला, स्त्रियांचा आदर केला, नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. प्रतिपदे चंद्रलेखे वर्धी विष्णू वंदिता शासनो शिवशेष मुद्रा भद्राय राजते. म्हणजे प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व अवघ्या विश्वात वंदनीय होतो, त्याच प्रकारे शहाजी महाराजांचा पुत्र शिवाजी महाराजांची ह्या राजमुद्रेचा हा लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी चमकेल. ही महाराजांची राजमुद्रा अनेक कागदपत्रांवर, खलित्यांवर उमटवण्यात आली. जाता जाता एकच सांगू इच्छिते, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. एवढे माझे दोन शब्द बोलून माझे भाषण संपवते. जय भवानी, जय शिवाजी.